समाजासाठी मनामध्ये सामाजिक जाणीव निर्माण करणारे शिक्षण सुभाष प्राथमिक शाळेत शिकविले जाते, हे महत्त्वाचे असून शिक्षण हे संस्कारमय असले पाहिजे, सैराचार होता कामा नये, असे मत राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी मूल येथे विद्या प्रसारण मंडळ मूलद्वारा संचालित सुभाष उच्च प्राथमिक शाळा मूलच्या वतीने आजी माजी विद्यार्थी व पालकांचा भव्य स्नेहमिलन सोहळ्याच्या प्रसंगी पालकांना आवाहन केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष नरसिंग गणवेनवार होते, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे पदाधिकारी अशोक कडूकार, छायाताई चौधरी, पद्माकर इंगोले, प्रशांत जगताप, शाळा समितीचे मारोतराव पुल्लावार, प्राध्यापक महेश पानसे, उषा शेंडे, सुखदेव चौताले, लीना बद्देलवार, गणेश मांडवकर, मारुती कोकाटे, प्रशांत बोबाटे, सुवर्णाताई पिपरे, इंदुताई मळावी, उषा थोराक, विद्या बोबाटे, शाळेचे मुख्याध्यापक अविनाश जगताप यांच्यासह सर्व समितीचे पदाधिकारी व सदस्य आदी मंचावर उपस्थित होते. शाळेच्या वतीने नामदार सुधीर मुनगंटीवार यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
सुभाष उच्च माध्यमिक शाळेने एक उत्तम कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि मी सुभाष उच्च माध्यमिक शाळेचे अध्यक्ष नरसिंगजी आणि अविनाश जगतापजी, जे या शाळेचे महासचिव आहे, त्यांचं अभिनंदन करतो. शेवटी शिक्षण हे संस्कारित असलं पाहिजे, ते स्वैराचारी होता कामा नये. समाजासाठी मनामध्ये, हृदयामध्ये एक सामाजिक जाणीव निर्माण करणारं शिक्षण हे या संस्थेमध्ये दिलं जातं. त्यांनी अतिशय उत्तम कार्यक्रमाचं आयोजन केलं. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना सदिच्छा देतो व श्री अविनाश जगताप व त्यांच्या टीमला मी निश्चितपणे या उत्तम कामामध्ये सहकार्य करण्यासाठी आश्वस्त करतो.